महाराष्ट्राच्या वेगवान प्रगतीचे प्रतीक असलेला समृद्धी महामार्ग पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. मात्र यावेळी चांगल्या कारणासाठी नाही. बुलढाणा जिल्ह्यात दुसरबीड टोल नाक्याच्या जवळ मध्यरात्रीच्या सुमारास घडलेल्या धक्कादायक अपघाताने प्रवाशांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न उपस्थित केला आहे. महामार्गावरील पुलाचा लोखंडी अँगल तुटून पडल्याने अनेक वाहनांचे टायर फुटले आणि अचानक झालेल्या या घटनाक्रमामुळे प्रवासी अक्षरशः अडकल्याचे पाहायला मिळाले. गेल्या काही दिवसात टोल दरात वाढ झाली, मात्र या अपघातानंतर प्रवाशांना एकच प्रश्न पडला, टोल वाढला पण प्रवाशांच्या सुरक्षतेचं काय? महामार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांसाठी हा प्रकार अस्वस्थ करणारा ठरला. अपघातानंतरही त्वरित मदत मिळाली नाही, हे आणखी चिंतेचं कारण. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. मंगळवारी 1 एप्रिल रोजी मध्यरात्रीच्या वेळी हा प्रकार घडला. पुलावर असलेल्या लोखंडी अँगलचा काही भाग तुटून महामार्गावर आल्याने अनेक गाड्यांचे टायर फुटले. काही गाड्या महामार्गावरच ठप्प झाल्या. या घटनेची माहिती दुसरबीड टोल नाक्यावर देण्यात आली, मात्र तिथून कुठलीही मदत मिळाली नाही असा आरोप प्रवाशांनी केला. काही वेळाने किनगाव राजा पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि वाहतूक सुरळीत करण्याचे काम केले, पण तोपर्यंत प्रवाशांचे मोठे नुकसान झाले होते. एका प्रवाशाने दिलेल्या माहितीप्रमाणे ते कुटुंबासोबत प्रवास करत होते. अचानक पुलावरच्या उखडलेल्या लोखंडी अँगलमुळे त्यांच्या गाडीचे दोन्ही टायर फुटले. गाडी अनियंत्रित झाली, पण नशिबाने मोठा अपघात टळला. मात्र इतर प्रवाशांचेही मोठे नुकसान झाले. टोल नाक्यावर फोन करून मदत मागितली, पण कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. अखेर पोलिसांना फोन लावल्यानंतर त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. या अपघातात अनेक गाड्यांचे नुकसान झाले. काही गाड्यांच्या एअरबॅग्स उघडल्याने जीवितहानी टळली. मात्र हा प्रकार मोठ्या दुर्घटनेचा इशारा देतो. महामार्गावरच्या अपुऱ्या दुरुस्तीच्या आणि देखभालीच्या कामांमुळे प्रवाशांचा जीव धोक्यात येत असेल तर टोल आकारणीचा काय उपयोग? प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन तत्काळ कारवाई करावी, अन्यथा भविष्यात या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या लाखो प्रवाशांचे प्राण धोक्यात येऊ शकतात. टोल भरताना प्रवाशांच्या सुरक्षतेची हमी द्यायला हवी. ही घटना अत्यंत गंभीर असून प्रशासनाने तातडीने योग्य ती उपाययोजना करावी. या प्रकाराबद्दल तुमचे मत काय? महामार्गावर सुरक्षित राहण्यासाठी आणखी कोणत्या उपाययोजना केल्या जाऊ शकतात? कमेंट करून नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.